नमस्कार आपल्या आठवणीतलं बालभारती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील गोकुळ हा धाडपडणार आहोत तर चला सुरू करूया गोकुळचे घर गोकुळ सचिन त उभा आहे गोकुळ आता हे विसर्वपणाला काय करावे अगदी घटकीची सुद्धा आठवण राहत नाही कोणकोणती कामे करायची आहेत त्यांची आठवण राहण्यासाठी उपरण्याला एक गाठी मारून ठेवल्या पण आता कोणती गाठ कशासाठी हेच विसरलो मला स्मरणशक्ती द्यायला ब्रह्मदेव अजिबात विसरला की काय चांगला पोशाख घालून कुठे जायला निघालो तू कुठे जायचे याचाच विसर पडला म्हणून तिला तरी विचारून पाहावे एवढ्यासाठी पुन्हा परतून आलो बाकी ती सांगेल की नाही याचा संशयच आहे हा विसरवपणा आणि ही भांडखोर बायको या दोहोनी माझ्या जन्माचे इथे सार्थक झाले आहे कोणतीही गोष्ट विसरायचे मी विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे ती विसरत नाही वा वा गोकुळ धन्य तुझा संसार पण अशा विचारात वेळ घालून उपयोग नाही नाहीतर पुन्हा घरी कशासाठी आलो यातच विसर पडेल त्याची आठवण आहे तोच तिला हाक मारावी अगं ऐकलेस का जर इकडे पाहू ऐकलेस का हे पडद्यात मथुरा ओरडते ऐकले हो आले जरा थांबा गोकुळ आता हाका मारण्याचा सपाटा सुरू ठेवावा नाहीतर थोडा उशीर झाला म्हणजे तिला कदाचित येथे येण्याची आठवण राहणार नाही आलीस का अग ये ऐकलंस का अग ये मथुरा हात पुशीत बाहेर येते मथुरा झाले का एकसारखे ओरडायला जरा हात धूत होते तर पन्नास हाका झाल्या वाघ कापाटीस लागला हे तुमच्या गोकुळ अशातला काही प्रकार नाही तू असे सदा हात धुवून पाठीस लागल्यावर वाघाला सवड कुठून मिळणार म्हटले कामामुळे पहिले हाकेची तुला आठवून राहणार नाही मथुरा न राहायला काय झालं आहे मला आपल्यासारखेच का जग आहे सारे गोकुळून बरे ते असो काय विचारणार होतो मी तुला पाहिलेस हे असे होते मथुरा काय हे आपल्याला आपल्या नावाचा विसर कसा पडत नाही याचे गोकुळ तू माझ्या नावाने नेहमी खडी फोडीत राहिली नसतीस तर खात्रीने मी सुद्धा विसरलो असतो आठवण म्हणून कशी ती राहत नाही मथुरा आठवण राहत नाही तर उपरण्याला खून गाठ बांधावी एखादी गोकुळ मी बघितलीस खून गाठीच्या फोग्यांनी कशी सूतपुतळी झाली आहे ती मथुरा हे काय माझी आपली गाठ पडली आहे म्हणूनच आपली अबरू ठिकाणावर आहे इतक्या का गाठे देतात कुठे करायचं आहे ते बारीच आता देशमुखांच्या इथे चार माणसे जमणार आणि तेथे असे सोंगासारखे गोकुळ शाबास हेच विचारणार होतो देशमुखांकडे जायला निघालो होतो हेच वाटेत विसरलो एक गाठ सोडतो मथुरा बरे मग असे ते सामान आणायला सांगितले त्याचे काय झाले गोकुळ काय व्हायचे हेच झाले वाण्याच्या दुकानापर्यंत गेलो आणि काय आणायचे तेच विसरलो मथुरा बाई बाई बाई, बाई हद्द झाली आता शेरभर साखर आणि तोळाभर केशर एवढीसुद्धा विसरला ना गोकुळ जिन्सा लक्षात होत्या शेरभर साखर आणि तोळाभर केशर की तोळाभर साखर आणि शेरभर केशर यांचा निर्णय होईना तेव्हा टाकले ते उद्यावर काम मथुरा ते नाही चालायचे आधी सामान आणा आज चूल बंद रात्री जेवायला काही जे मिळायचं नाही गोकुळ बरी आठवण केलीस मला आज देशमुखांकडे पाहुण्यांच्या पंक्तीला बसायचं आहे हे मी विसरलोच होतो आता तुला वाटले तर ठेव चुल बन मथुरा मी म्हणते सामान आधी आलेच पाहिजे मग जायचे होते कुठे भीक मागायला आणखी ओटपाई देशमुखांकडे काय असते हो तुमचे गोकुळ काय असते म्हणजे आज लहानपणापासून त्यांनी मला वाढवले लिहायला वाचायला शिकवले संसार थाटून दिला आणि म्हणे तिथे काय असते मोठी शहाणीच की नाही तू घरात काय वाटेल ते कर आज इकडे पाहुणे येणार चार माणसे जमणार आणि मी गेलो नाही तर मथुरा तर तर आडून बसेल त्यांचे अगदी हे पहा तुम्हाला जर माझा छळ करायचा असेल तर मी जाते आपली माहेरी माझ्या बापाच्या येथे अन्नवस्त्राला काही तोटा नाही गोकुळ वा तुझा बाप म्हणजे हजाराचा पोशिंदाच की नाही त्याच्या खानावळीत रोज दोनशे पान जेवण उठते तेव्हा अण्णाला काही तोटा नाही खरा पण सात रुपये महिना तू कुठून देणार मथुरा इतके हिणवायला नको काही माझी आई खंबीर आहे मला पोसायला म्हशीचे शिंगे म्हशीला काही जड होत नाहीत गोकुळ मग लग्नाची तरी उठेव कशाला केली म्हणजे त्या म्हशीची शिंगे माझ्या डोक्यावर तरी बसली नसती मथुरा लग्न तरी कुठे करणार होते माझे पण हळदी कुंकुवाला आधार म्हणून गोकुळ म्हणून माझ्या गळ्यात तुझ्या माळेची तात बांधली वाटते म्हणे मी त्यांना जड नाही इतका उदर तुझा बाप असता तर मग दिवासनासाठी तुला मला महिन्याभर ठेवून घेऊन अखेर नऊ रुपये दरमहाप्रमाणे दोघांचा अठरा रुपये आकार का माजा वर। तेने केला असता माझ्यावर त्याने केला दिवासन पण माझे निघाले दिवाळे मथुरा आपल्यासारख्या दिवा गोराला असेच पाहिजे एरवी मी एकटे गेले म्हणजे माझा मानपणासुद्धा ठेवतो सारी माणसे इतकी माणसे असतात आमच्या बाबांच्या खानावळीत पण माझ्या घरीच पान हालत नाही गोकुळ खरेच पान हालत नसेल खानावळीतली दोन दोनशे पाणी हलवायला तुझ्यासारखी खंबीर बाईकच पाहिजे आणि याच गुणामुळे मात्र तुझा बाप अन्न तर देईलच पण तुझ्या पांघरून सुद्धा घालेल तर मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा असे धडे व कविता एकनेडे आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद